नमस्कार, 100 मध्ये मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. kolhapur शहर हे नेहमी मदतीसाठी प्रसिद्ध असणारे एक शहर आहे. छत्रपती शाहूंच्या kolhapur ची जगात असलेली प्रतिमेला सध्या मलिन केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. नवदाम्पत्यानं उसने घेतलेले पैसे परत दिले नाहीत म्हणून इंजिनियर महिलेवर बलात्कार करण्यात आलाय. वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. या घटनेनं kolhapur शहरात खळबळ माजली आहे. माणुसकीचा हा दळभद्री चेहरा तळपायाची आग मस्तकात नेणारा ठरलाय. पहा हा स्पेशल रिपोर्ट, वासनांधांना माज, विकृतांचा समाज.
महाराष्ट्रातील सावकारी पद्धतीचा क्रूर चेहरा उजेडात. उसने घेतलेल्या दाम्पत्यावर टोकाचा अन्याय. व्याजाच्या पैशांच्या मोबदल्यात विवाहित महिलेचा सौदा. व्याज देऊनही महिलेवर अत्याचार, सिगारेटचे चटके. 30,000चं कर्ज, उभं आयुष्य उद्ध्वस्त.
त्याच्यावरती बॉटल फोडायचा, माझ्या नवऱ्याच्या अंगावरती बॉटल फेकायचा. त्याला वेटर सारखं त्यानं पूर्ण त्यानं हे दिला त्याला. आणि नंतर तेवढंही त्याला पुरेसं नाही झालं, परत त्यानं मला असंच जबरदस्ती धमकी देऊन मला नेला. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा त्यानं मला तसाच नेल्यानंतर मी त्याला धमकी दिली की मी आता तुझं काही ऐकणार नाही आहे. म्हटलं खूप झालं तुझं, कारण
ऐकलं ती माऊली काय म्हणते? महाराष्ट्रात एकीकडे निवडणुकांचे वारे वाहत आहेत, तर छत्रपती शाहूंच्या kolhapur आत विकृतीचे वारे वाहू लागले. ही महिला सावकारी जाचाला बळी पडली. पतीच्या व्यवसायासाठी घेतलेल्या 30,000च्या तुटपुंजा व्याजापोटी इंजिनियर महिलेवर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पीडित महिला ही मूळची kolhapur ची असून तिचा पती मूळचा पुण्याचा आहे. 6 महिन्यांपूर्वी या दोघांनी प्रेम विवाह केला आणि kolhapur आत संसार थाटला. नवा व्यवसाय करण्यासाठी पीडित महिलेच्या पतीने त्याच्या मित्राकडून 30,000 रुपये घेतले होते, पण ते वेळेत परत न केल्याने पीडित महिलेवर मित्राने वारंवार अत्याचार केला.
मला एक बिझनेस उभा करायचा होता, त्यासाठी 30,000 रुपये घेतलेले यांच्या मित्राकडून. एका महिन्याच्या याच्यावरती 10,500 रुपये आतापर्यंत आम्ही त्याला दिले, तेवढ्या पण त्याला पुरेसे झाले नाहीत. नंतर जेव्हा त्याला कळालं आमच्याकडे काहीच नाही आहे, त्यानं त्याच्यानंतर मला फोन केला. मला वहिनी म्हणायचा तो, वहिनी असं असं काम आहे आणि तुम्ही फक्त या, आपण ते पैशाचं बोलूया, प्रज्योतला जॉबला लावायचं ते सगळं मी बघतो, म्हणजे माझ्या नवऱ्याला काही जॉबला लावायचं ते सगळं मी बघतो म्हटल्यावरती मग मी काम काय बघायला गेले.
या प्रकरणातील हरीश स्वामी यानं पीडित महिलेला पैशाचे प्रकरण मिटवण्यासाठी फूस लावून बोलावून घेतल्याचा महिलेने आरोप केलाय. गाडीतून घेऊन kolhapur तपोवन मैदानावर आरोपी पीडितेला घेऊन गेला. त्या ठिकाणी मद्यप्राशन करून पीडित महिलेवर बळजबरीने अत्याचार केला. सुरुवातीला भीतीपोटी महिलेने कुठेही वाच्यता केली नव्हती, मात्र आरोपी वासनांध निघाला. त्याने वारंवार पीडित महिलेला त्रास देण्यास सुरुवात केली. घराच्या खाली जाऊन गोंधळ घालू लागला. हा प्रकार नित्याचा झाल्याने पीडितेने पोलिसात तक्रार दाखल करण्याची धमकी दिली. यावर आरोपीने तपोवन मैदानावर जो प्रकार घडला तो कुणाला सांगितल्यास व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. स्वामी आणि त्याच्या मित्रांचा हा अत्याचार असह्य झाल्यानं पीडित महिलेनं आरोपींना शिवीगाळ सुरू केली. तेव्हा स्वामीने या पीडित महिलेच्या अंगावर सिगरेटचे चटके दिले आणि क्रौर्याच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या. नवदाम्पत्य संबंधित टोळीला घाबरून तक्रार देण्यास पुढे येत नव्हते. त्याचवेळी सामाजिक कार्यकर्त्या गीता हसूरकर यांच्याशी त्यांचा संपर्क झाला आणि त्यांनी घटनेला वाचा फोडली. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने या कुटुंबाने पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणात एका महिलेचा सहभाग असल्याचं देखील समोर येत आहे. संबंधित महिलेने पीडित महिलेला अश्लील शिवीगाळ करून पतीला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिल्याचा आरोप पीडित महिलेने केलाय. तर पोलिसांनी या प्रकरणी नराधम हरीश स्वामी, सद्दाम मुल्ला आणि आशिष पाटील यांच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.